मागील दीड वर्षांपासून जीवे मारण्याच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात फरार असलेला कुख्यात गुंड बाबू गायकवाड अखेर हिल पोलिसांच्या सापळ्यात अडकला आहे उल्हासनगर कॅम्प पाच मधील गॅस कोरडाऊन परिसरात अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे अडीच वाजता प्रेम ननावरे आणि भावेश भोईर यांच्यावर हल्ला करण्यात आला बाबू गायकवाड रुद्र मैराळे आणि त्यांच्या दोन साथीदारांनी या दोघांना ठोसे बुक्क्यांनी मारहाण केली या हल्ल्यात भावेश भोईर गंभीर जखमी झाला या प्रकरणाची चौघांत हिल्लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता मात्र घटनेनंतर बाबू गायकवाड फरार झाला दरम्यान तो आपल्या राहत्या घरी परतल्याची गुप्त माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले यांना मिळाली त्यानुसार पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर कैलासे ए पी आय दत्तात्रय सानप पी आय संग्राम मालकर अंकु सुरेवाड अविनाश सुर्वे यांच्या पथकाने सापळा रचत गायकवाडपाडा येथे सापळा रचून त्याला अटक केली हिल लाइन आ शिवाजीनगर पुलिस स्टेशन अंतर्गत काही गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड असलेला प्रमुख आरोपी जो आहे बाबू गायकवाड त्याला हिललाईन पो पु, पोलीस पु, स्टेशनच्या तपास पथकाने आज सकाळी मोठ्या शितापीने अटक केलेली आहे यामध्ये गुप्त बातमीद्वार तांत्रिक विश्लेषण आणि याच्या अनुषंगाने आपण त्याला त्याच्यापर्यंत पोहोचण्यात आम्हाला यश आलेलं आहे आज सकाळी त्याला आम्ही हिल्लाईन पोलीस स्टेशनमध्ये वॉन्टेड असलेल्या एका अटेम्प टू मर्डरच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे गेल्या एक वर्षापासून विविध ठिकाणी आणि वेगवेगळ्या बातमीच्या आधारे आम्ही संबंधित गुन्हेगाराला पकडण्याचे प्रयत्न करत होतो परंतु आज हिल्लाईन पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यामध्ये यश या आलेलं आहे आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्याला आम्ही हजर करून पुली पुढील पोलीस कस्टडी घेत आहोत शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या एम पी डी एमध्ये पण तो वॉन्टेड होता त्यानुसार पण पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत यापूर्वी गुन्हेगारावर काही गुन्हे दाखल आहेत का यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावरती सोळा गुन्हे दाखल आहेत आणि त्यापैकी एका गुन्ह्यात तो वॉन्टेड होता आणि एम पी डी एमध्ये पण तो वॉन्टेड होता